हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, वडक्कम, सत श्री अकाल, जय श्रीराम, जय हनुमान. तर सर्वांना आपल्या सुवर्ण निवास या Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? हसताय ना तर हसायलाच पाहिजेत. आणि आपला नेहमीचाच प्रश्न असतो, तसं सगळे बरे असतीलच अशी अपेक्षा करतो आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर बघू शकता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत सगळं मस्तपैकी आता, त्याच्यामुळं सगळीकडे हिरवेगार मस्त अशी झाडी वाढलेत. बघू शकता हा का कसा आपला इथला परिसर आहे, गावाकडचा परिसर हिरवागार छान असा मस्त एकदम. पावसामुळे झाडं अशी टवटवीत झाल्यात, कारण इकडचा गावाकडचा उन्हाळा लय जबरदस्त असतो, त्याच्यामुळे झाडं लय सुकलेली होती. आता झाडं बघा नुसते मस्त अशी एकदम हिरवीगार दिसायला लागल्यात बघा. तर आता इथला आंबा आहे आपला ह्यो, तर तुम्ही म्हणसान या आंबा का दाखवतोय, तर काय झालं होतं मित्रांनो, हा आंबा सगळ्यात पहिल्यांदा आलता आणि मध्ये काय झालं, ह्याला तवर आल्यासारखा दिसला ह्याला, पण ह्याला तवर काय नव्हता, त्याला रोग पडला होता कसला तरी. आत्ता पण बघू शकता तुम्ही हो काही पानांवरती कसा रोग पडला आहे दिसतोय का, आणि ह्याची पानं सगळी गळून जायला लागल्यात हो का, खाली सगळी पानं असे कचरा साठलाय त्याचा बघा. आणि ह्याच्यावरती रोग पडला, हे परत आंबा बी असा वाळायला लागलाय, ते ह्याला काय झालं काय माहिती. आणि त्याला तवर आल्यासारखंच वेगळी अशी म्हणजे नाही का, आपलं कांद्याचं बीचं कसं वरती कांद्याच्या पातीवरती बोंडारा असतो असा बियाचा, तसं ह्याला बोंडारा यायला लागलं मोठमोठालं तवर आल्यासारखं. मग आपण त्याला कट करून टाकलाय. हे छाटला बघा आंबा आपला, भला मोठा आंबा झाला होता पण छाटला आपण. आणि आता नवती परत फुटली ह्याला, पण नवती अशी फुटली हो काही ह्याच्यावरती रोग पडलाय त्या नवतीवरती पण. आणि त्याच्यानंतर आपला इथं एक दुसरा आंबा आहे बघा, ह्याला काय नाही बघा, ह्याला पण पण थोडं थोडा ह्याला पण थोडासा रोग आलाय. ह्यो पाठीमागणं आंबा आलाय तरी ह्यो बघा किती ऊस गेलाय. आणि ह्यो पहिला आंबा असून रोग पडल्यामुळे एकदम छोटा झालाय. हे असं झालंय. मग पावसाळ्यात रोगट वातावरण निर्माण झालंय का कसं काय काय कळलं नाही आपल्याला, पण हे आंबा असा झाला आहे बघा आपला. त्याच्यानंतर आपली तुळस उन्हाळ्यात वाळली होती, तुम्ही तर बघितली तुळस आपण दुसऱ्यांदा लावली होती आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. तरी उन्हाळ्यात सगळी वाळली होती, आता पावसाळ्यात मस्त अशी हिरवीगार टवटवीत बघा केवढं मोठं आपलं तुळशीचं झाड झालं आहे बघा. आपल्या अशा हातासुद्धा मावत नाही, दोन हातात एवढं तुळशीचं झाड झालं आहे आपलं, आणि उंच पण तेवढंच झालं आहे. आणि आपण लावलं आहे त्या ह्याच्यामध्ये पाईपामध्ये लावलं आहे, बोरिंगचा केशी पाईप असतो ना त्यात लावलं आहे बघा आपण हे तुळशीचं झाड. मस्त असं पावसामुळं छान झालं आहे. त्याच्यानंतर ही आपली इथं आळूची पानं आल्यात, बघा हे आळू, आळूवरती पण थोडासा रोग पडल्यावर झाला आहे बघा. बघा इथं दिसत असेल तुम्हाला तांबडा तांबडा, पण चांगले आहेत पानं सध्या, व्यवस्थित आहेत. त्याच्यानंतर आपला कढीपत्ता तर तुम्हाला दाखवलाच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण, एक केवढा मोठा भला मोठा झाला आहे. आपण मध्ये तोडून टाकला होता उन्हाळ्यामध्ये, कारण हे जात होता लाईटीच्या तारांमध्ये, त्याच्यामुळे आपण तोडून टाकला होता, साईडला दिलं तर टाकून. पण त्याच्यानंतर पाऊस भरपूर असा पडला की असा जे वाढला म्हणता कढीपत्ता, तर तुम्ही बघताय आता हिरवागार असा. या कढीपत्त्याची किंमत आता खेडेगावात काय नाही, कुणी बी येतं घेऊन जातं आपल्यातलं. आपण कोणाला काय म्हणत नाही, उलटं आपण घेऊन जा म्हणत असतो. आपण एवढ्या कढीपत्त्याचं काय करणार आहे, रोज भाजी तेवढी करणार आहे का? त्याच्यामुळे कोणाला घेऊन जायचं असेल तर कोणी आपल्या गावातील व्हिडिओ बघत असतील तर ज्यांना कढीपत्ता न्यायचा असला तर त्यांनी घेऊन जाऊ शकता मोफत, एक रुपया हे न देता. तर पुण्यामध्ये मला वाटतं बघा एवढे 2-3 ही देतात पानं देतात, 2 आणि 3 आणि 5 रुपयाला तेवढी पानं आहेत, म्हणजे किती फरक आहे. आणि गावरान कढीपत्ता आपण झाड जरी हलवलो का मित्रांनो असं, तरी असं त्या कढीपत्त्याचा गावरान असल्यामुळे लगेच वास येतोय बघा. तर कोणाला पाहिजे असला गावात तर घेऊन जावा, कोणाला आसपास पाहिजे असेल तर ते पण घेऊन जाऊ शकतात. आपण फुकट घेऊन जा म्हणतो, किती न्यायचं आहे तेवढा घेऊन जावा, आपण काय त्यांना पैसे मागत नाही. आणि आता काय व्हायला लागलेत, त्याच्यानंतर दुसरी रोपटी पण उगावलेत बघा. हो काही हे दुसरं रोपटं उगावलं आहे कढीपत्त्याचं बघा, तिकडे एक उगावलं आहे, तिथं एक, म्हणजे असे 2-3 कढीपत्त्याची रोपटे आपले उगावलेत. तर तुम्ही म्हणता आता सिटीतलं जर कोण आपले व्हिडिओ बघत असेल तर ते म्हणत्यान इकडे पत्त्याचं झाड कसं येतं, रोपटं लावावं लागतं का बी असतात ह्याला? तर ह्याला असतात बी बघा. बघा तुम्हाला दाखवतो, इथं बी आहे कढीपत्त्याचा, दिसतंय का तुम्हाला? मी हाताने तोडून घेतो. तर हे बघा काळा असा पिकलेला कढीपत्त्याचा बी आहे, दिसतंय का? तर हा बी लावायचा वाळल्याच्या नंतर, ह्याच्यानंतर हे कढीपत्त्याचं झाड येतं. कुणाला बी पाहिजे असतील न्यायचं असेल आणि छोटीशी रोपटे ह्याला आले तर आपल्या इथले ते न्यायचे असेल, कोणाला लावायचं तर ते पण नेऊ शकतात. बी न्यायचं असेल तर बी झाडाचा काढून घेऊन जावा. आपल्या इथं मस्त कढीपत्त्याला बी आलेलं आहे, तर हे देऊ आपण बी टाकून. त्याच्यानंतर आपल्या इथं बघा हे सीताफळाचं पण झाड आलं आहे बघा, त्याला सीताफळं पण मस्त लागलेत ह्या वर्षी. भरपूर झाड आहे असं, म्हणजे फळं जे आहेत पाऊस चांगला झाल्यामुळं फळं भरपूर अशी आलेले आहेत बघा. तो काय इथं सीताफळाचं झाड आणि त्याला सीताफळं चांगले आलेत, दिसले का? ती पिकायला लागले बघा थोडं थोडं.
ही नवरात्रामध्ये लई पिकतात बघा. नवरात्राच्या पौर्णिमेच्या आसपास ज्यावेळेस उपास असतात आपलं त्या टायमिंगला ही पिकलेली असतात बघा सीताफळं. हो का, भरपूर आलेत बघा. काय येतं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्या निसर्गाची देणगी आपल्याला सावली पण दिली उन्हाळ्यामध्ये आपल्याला मस्तपैकी. आपण सावलीला कडीपत्त्या झाडाखाली तिथं बसत होतो आणि आता सावली देऊनच्या देऊन आपल्याला आता फळं पण द्यायला लागलेत झाडं. म्हणजे किती छान आहे बघा बरं निसर्गाची देणगी. इथं आहे आपली श्राव. काय ग बाळा, श्रावणी बेल्ट लावलाय म्हणते डोळ्यावर केस येतात म्हणून पप्पा मी बेल्ट लावलाय. तर चला बघू आपण सुवर्णाच काय चाललंय. तिच्याशिवाय आपला व्हिडिओ अपूर्ण असतो म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तिला घेतच असतो.
मी आल्याशिवाय तुमचे ब्लॉग तयार होत नाही.
आता हां, आता काल तशी बनली तसंच आज बी चाललंय. तुमच्याशिवाय ब्लॉग माझ्याशिवाय बनतच नाही. आणि आता मोबाईल घेऊन बसले होते बघा बघत. मी दिसलो आतमध्ये आलं की लगे मोबाईल ठेवलाय.
आता एवढा घेतलाय
कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की ते मोबाईलच बघत बसलेले असते बघा सकाळ.
पण काल लय उशीर बघत बसलेले, आता नुसता घेतलाच मोबाईल हातात तर तुम्ही आलात असं झालं.
आता हे मला काय माहिती आहे का?
तर काय चाललंय सगळ्यांचं, झालं का जेवण? तर माझा यूट्यूब चॅनल मी नवीन खोलला, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. काल पण मी सांगितलेलं, आज परत एकदा सांगते. Suvarna Vlog ऑफिशियल हा माझ्या चॅनलचं नाव आहे. Suvarna Vlog ऑफिशियल हे माझ्या चॅनलचं नाव आहे. माझा जास्त सपोर्ट करा.
आणि काय काय करा चॅनलला, काय करा, काय करा,
<laughs> सपोर्ट करा म्हणलं की आता
हां नाही नाही नाही, दुसरं काय असतं ना चॅनलला, काय करा सांगा लवकर.
मला नाही माहिती.
हां एकदा सांग की आपल्या प्रेक्षकांना. हां आपली यूट्यूब छान फॅमिली छान आहे, तुझं समजून घेते आणि काय म्हणायचं आहे तुला ती.
सबस्क्रायबर
तर बघा मित्रांनो, सबस्क्राईब काय, हां सबस्क्रायबर करा बरं का तुम्ही, सबस्क्राईब नका करू, सबस्क्रायबर करा.
सबस्क्रायबर असं म्हणते मी. अहो काय पण म्हणून द्या, पण माझ्या भावना त्यांच्या मनापर्यंत पोहोचल्या, बाद झाल्या.
बरं बरं मित्रांनो, तुमच्यापर्यंत भावना पोचल्यात, तुम्ही सबस्क्रायबर करा. हां सबस्क्राईब नका करू, सबस्क्रायबर करा.
काय काय ना येतंय ना म्हणायला, तुम्हाला जास्त येतंय. मी जरा गावठी, हे जरा शहरी आहे, त्यामुळं मला काय जमत नाही, यांना सगळं जमत.
बरं बरं चला असू द्या. तर बऱ्याच मित्रांची आपल्याला कमेंट आली की तुम्ही वडापाव चालू करणार होता, मग काय झालं? काय झालं म्हणजे तुम्हाला तर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की काय झालं ती. मला झाला मुतखडा. मुतखडा झाल्याच्या नंतर माझं गेलं त्याच्यातच पैसे, सोनोग्राफी, परत आणखीन सलाईन लावल्या. 4-5 दिवस तर मला नुसत्या सलाईनच चालू होत्या. 2 दिवस तर मला मुतखडा काही सहनच झाला नाही. मला म्हणजे असं दमच निघत नव्हता, असं तडपाड तडपाड लोळायचो मी इकडून इकडं इकडून इकडं. दवाखान्यात गेलो तर दवाखान्यात बी लोळायचो.
मग डॉक्टरांनी काय केलं, आपले सलाईन लावल्या भरपूर, 4-5 सलाईन लावल्या. त्याच्यानंतर सोनोग्राफी करायला लावली. सोनोग्राफी आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही, आपण तो व्हिडिओ बनवला आहे, सोनोग्राफीला गेलेलो हे असं. तर त्याच्यातच आपलं वडापावचं सगळे पैसे गेलं. आणि त्याच्यानंतर आता शाळा चालू व्हायला लागली, मग शाळेला पण सौम्याला खर्च करावा लागला. तुम्ही बघितलं असेल सौम्याला आपण ह्याला साहित्य घेतलं करमाळ्याला जाऊन, म्हणजे तिचं दप्तर, पाण्याची बॉटल, डबा, वह्या घेतल्या, कॉयर घेतल्या. आता ते पाचवीला गेली, त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यात पण पैसे गेलं आपलं. मग आपल्याकडं काय खाली काय शिल्लक राहिला, बालाजीचा घंटा शिल्लक राहिला. मग त्याच्यामुळं वडापावचं आपण पुढं ढकललं. मग आता बघू आता पुढं काय होतं आहे ती, आहे का नाही. त्याच्यामुळं मग आता ते कमेंट आलं त्या म्हणून त्या कमेंटला आपल्याला रिप्लाय देणं बहिणी भावांना गरजेचं होतं की त्यांनी कमेंट केलं की तुम्ही वडापाव चालू करणार होता का नाही चालू केला. तर अशा पद्धतीने आपलं पैसे गेलं मित्रांनो, दवाखान्याला पण गेलं आणि दवाखान्याला जाऊ द्या गेलं तरी पण शिक्षणाचा खर्च महत्त्वाचा आहे. आपल्याला आहेत दोन मुली, ही छोटी मुलगी अंगणवाडीत आहे आणि ते दुसरी आहे ते पाचवीला गेली. त्याच्यामुळं कसं आहे आपल्याला त्यांचं भवितव्य चांगलं करणं आपल्याला गरजेचं आहे.
श्राव छान दिसते तू.
आपल्याला त्यांचं भवितव्य म्हणजे चांगलं व्यवस्थित त्यांना शिक्षण देणं, त्यांना जे पाहिजे ते वस्तू देणं, म्हणजे त्यांना पण शिक्षण घ्यायला काय अडचण नाही आली पाहिजे, ह्याच्यासाठीच आपण झटतोय सगळ्या गोष्टीला. मग जाऊ दे ते पैसे गेले तरी काय अडचण नाही आपल्याला. आपण परत बघू वडापावचं. सध्या तरी आपण जे काम करतोय तेच आता काम करूया. म्हणजे ये रे माझ्या मागल्या असं काम झालं, जे आपण गोष्ट करणार नव्हतं तीच गोष्ट आपल्याला परत करायची पाळी आली, परत तीच काम करायची पाळी आली. पण असू द्या, हिंमत हारायची नाही. लढ मित्रा लढ, परत एकदा सांगतो आहे का नाही, तुला काल वाक्य बोललो होतो, आज मलाच वाक्य, लढ मित्रा लढ, आडवा तिडवा पड पण लढ.
आज तुम्हाला
आणि तसं आपण लढणारच, त्याच्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही. चाललंय चलू द्यायचं. जो चोच देत असतो तो चारा देतच असतो, म्हणून उपरवाल्यावर म्हणजे देवावरती भरोसा ठेवायचा आपण, आणि आपलं काय असेल ते पुढं वाट चालत राहायचं, थकायचं नाही, भागायचं नाही, वाट चालत राहायचं, आहे का नाही,
अजिबात थकायचं नाही.
हां, तर चला असू द्या, बाय बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्रावू बाय बाय कर बाळा, बाय बाय म्हण ना त्यांना.
Bye bye.
हां, तर श्रावू बाय बाय म्हणते.
इकडे बघ की, मोबाईलकडे बघ की. बिझी ती आता.